नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत काही पत्रकारांचा आणि विश्लेषकांचा अंदाज महाराष्ट्राबद्दलचा आणि त्यानंतर देशभरातील पत्रकारांनी काही आकडेवारी एकत्रित केलेली आहे. ही अधिकृत आकडेवारी नाही आहे, परंतु हे अंदाज व्यक्त केले जातात. तर सुरुवातीला महाराष्ट्राचा अंदाज काय सांगतोय काही पत्रकारांच्या कडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
अ, नेमक्या जाना जागा सांगणं शक्य नाही, परंतु एक अ, साधारणपणे अंदाज जो मी बांधतोय तो साधारणपणे एक बावीस ते चोवीसच्या आसपास महायुतीच्या जागा असतील आणि एक चोवीस ते सव्वीस किंवा त्याच्यात अवतीभोवती, म्हणजे जो एक हाफ वे मार्क जो आहे चोवीस जागांचा, त्याच्यापेक्षा थोडं कमी महायुती आणि थोडं जास्त महाविकास आघाडी असं चित्र राहील असं मला वाटतं महाराष्ट्रातलं.
भाजपने या निवडणुकीत गृहपाठच केलेला नव्हता. म्हणजे जे काय होतं तो ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास जो होता त्या अति आत्मविश्वासाने भाजप लोकांच्या समोर गेलं. जे पक्षांची फोडाफोडी केलेली आहे ते लोक समजून घेतील, ते तरीही आपल्या बाजूने सहानुभूती असेल किंवा राम मंदिराच्या एकमेव मुद्द्यामुळे आप-, आपलं एक वातावरण निर्मिती होईल, मोदी लाट जोरदार चालेल, ह्या भरोशावर भाजप राहिलेली दिसते. आणि त्या व्यतिरिक्त कुठल्याही म्हणजे जाहीरनाम्यातही काही विशेष असं काही नव्हतं की मतदार प्रभावित होतील. हे माझ्या मते तर महायुतीचे अगदी सोळा ते सतरा उमेदवार हे जिंकून येऊ शकतील आणि महाविकास आघाडीचे मात्र बत्तीस ते तेहतीस उमेदवार हे निवडतील असा माझा अंदाज आहे.
असं झालं की यावेळेस निवडणुकीमध्ये पहिला एक फीचर जर मानायचं असेल तर उद्धव ठाकरे यांची हवा तयार झाली. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये खूप परिश्रम घेतले, त्यांच्या भाषणाला एक विशिष्ट फ्लो होता आणि मुस्लिमांचं देखील मतदान त्यांच्या त्यांना चांगलं भरभरून पडलेलं आहे. त्यामुळं मराठवाड्यामध्ये ते चौकार मारणार अशी स्थिती आहे. म्हणजे उस्मानाबादची जागा त्याची, परभणीची जागा जिंकणार, औरंगाबादची जागा जी आहे छत्रपती संभाजीनगर ह्यातली देखील जागा ते जिंकतील अशी ही आहे आणि हिंगोलीची जागा जिंकणार. या चारही जागा ते जिंकतील अशी परिस्थिती प्रत्येक मतदारसंघामध्ये आहे.
तर मंडळी, हे होते महाराष्ट्रातील पत्रकार. महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं वातावरण राहील हे ज्येष्ठ पत्रकारांच्याकडनं आपल्याला बघायला मिळू शकतं. तर आता जाणून घेऊयात की देशभरात कशा पद्धतीचा अंदाज वर्तवण्यात येतोय, कुणाला किती जागा मिळू शकतात, भाजप तसेच एन डी एचं सरकार बनेल की इंडिया आघाडी, जी काँग्रेस प्रणित आणि काँग्रेसच्या सोबतचे मित्रपक्ष आहेत त्यांची इंडिया आघाडी, त्यांचं सरकार बनेल, याचा एक थोडक्यात धावता अंदाज घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, हा अधिकृत आकडेवारी ही नाही. चार जून रोजी ज्यावेळेस निकाल येईल त्यावेळेस अधिकृत आकडेवारी येणार आहे, हा केवळ अंदाज म्हणून गृहीत धरावा. तर सुरुवात करूयात ज्या ठिकाणाहून सगळ्यात जास्त मुख्यमंत्री आतापर्यंत देशाला लाभले ते सगळ्यात मोठा प्रदेश आणि ज्या ठिकाणी भारतातल्या सगळ्यात जास्त लोकसभेच्या जागा आहेत असं उत्तर प्रदेश. तर मंडळी, उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जागा आहेत. उत्तर प्रदेश लोकसभा मतदारसंघाच्या ऐंशी जागा आहेत, त्यापैकी पंचेचाळीस जागा ह्या भाजप उत्तर प्रदेशमधनं जिंकू शकतं, तर दोन जागा या बसपा बहुजन समाज पार्टी यांना दोन जागा मिळू शकतात, तर काँग्रेस यांना आठ जागा मिळू शकतात, तर सपा समाजवादी पार्टी अखिलेश यादव यांची समाजवादी पार्टी यांना तब्बल पंचवीस जागा या उत्तर प्रदेशातनं मिळू शकतात. काँग्रेसने या उत्तर प्रदेशामध्ये आपल्या अत्यंत कमी जागा उतरवलेल्या आहेत आणि समाजवादी पार्टीला जास्त जागा देण्याचा प्रयत्न यावेळेस झालेला आहे, जास्त जागा त्यांना दिलेला आहे. तर समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांचा सध्या इंडिया अलायन्समध्ये गठबंधन आहे, तर हे गठबंधन या ठिकाणाहून चांगली कामगिरी करेल अशी शक्यता काही ज्येष्ठ विश्लेषकांना आणि पत्रकारांना वाटते. तर मंडळी, पुढील राज्याचा आपण विचार जर केला तर पश्चिम बंगाल, ममता बॅनर्जी यांचं पश्चिम बंगालमध्ये प्रचंड मोठं साम्राज्य आहे, त्यांचं चांगला वोट बँक पश्चिम बंगालमध्ये आहे. पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस जागा आहेत, त्यापैकी यावेळेस भाजपला सात जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. सी पी एम पार्टीला दोन जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय, तर काँग्रेसला तीन जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर टी एम सी तृणमूल काँग्रेस यांना तीस जागा मिळू शकतील असा अंदाज पश्चिम बंगाल या राज्यातनं वर्तवला जातोय. पश्चिम बंगाल या राज्यात बेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत आणि ममता बॅनर्जी यांचा वोट बँक या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात आहे. तर मंडळी, पुढील राज्य आहे दिल्ली. दिल्लीमध्ये सात लोकसभेच्या जागा आहेत, तर या सातही जागांवरती आता आम आदमी आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांचं जे गठबंधन दिल्लीमध्ये झालेलं आहे, अरविंद केजरीवाल यांची आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांचं जे गठबंधन आहे ते ह्या जागा जिंकतील. दिल्लीमध्ये यावेळेस भाजपला खातंही उघडता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यापैकी चार ते चार जागा या आम आदमी पार्टीला मिळू शकतात, तर तीन जागा या काँग्रेसला मिळू शकतात असा देखील अंदाज काही ज्येष्ठ पत्रकारांच्या वतीने व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील राज्य आहे हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये दहा लोकसभेच्या जागा आहेत, तर या दहा जागांपैकी दोन जागा या भाजपला मिळू शकतात, तर आठ जागा या काँग्रेसला मिळू शकतात. मंडळी, पंजाबमध्ये आणि हरियाणामध्ये, पंजाबमध्ये खास आणि दिल्लीमध्ये हे आम आदमी पार्टीचं सरकार आहे, त्यामुळे अरविंद केजरीवाल हे या ठिकाणी एक किंगमेकर म्हणून समोर येतात. अरविंद केजरीवाल हे जेलमध्ये बंद होते, परंतु निवडणुकीच्या तीन टप्प्यांच्या आधी त्यांना मुक्तता मिळाली आहे, त्यांना जामिनावर ते बाहेर आल्यात आणि त्यामुळे या प्रचार यंत्रणेमध्ये त्यांनी जीव ओतलाय. निश्चितच याचा परिणाम दिल्ली, हरियाणा आणि पंजाब या राज्यांमध्ये निश्चितच बघायला मिळू शकतो. तर मंडळी, पुढील जागा आहे पंजाब. पंजाबमध्ये तेरा लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी या ठिकाणी देखील भाजपला जागा मिळू शकणार नाही असा अंदाज व्यक्त केला जातोय. काँग्रेसला चार जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर आम आदमी पार्टीला, जिथे विधानसभेत यांचं सरकार आहे, राज्यात सरकार आहे, मुख्यमंत्री आम आदमी पार्टीचा आहे, त्यावेळेस तिथे दहा जागा या आम आदमी पार्टीला पंजाब लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळू शकतात. मंडळी, शेतकऱ्यांचं आंदोलन जे देशभरामध्ये गाजलं ते पंजाब, हरियाणा, दिल्ली या भागात प्रचंड मोठा रोष हा या आंदोलनामुळे जनतेमध्ये पाहायला मिळालेला आहे. तर तेरा, दहा आणि सात अशा ज्या जागा आहेत, साधारणतः तीस जागांवरती भाजप या ठिकाणी केवळ दोन किंवा तीन अशा जागांवरतीच जिंकू शकेल असा अंदाज काही ज्येष्ठ पत्रकार विश्लेषकांच्याकडनं व्यक्त केला जातोय. तर चंदीगड या ठिकाणी देखील एक जागा आहे. केरळ पुढील राज्य आहे केरळ. केरळमध्ये लोकसभेच्या वीस जागा आहेत, त्यापैकी तेथील जो प्रादेशिक पक्ष आहे सी पी एम या पक्षाला सर्वाधिक बारा जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला जातो आणि काँग्रेसला वीस पैकी आठ जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. केरळमध्ये भाजपला जागा मिळणार नाही असा देखील काही ज्येष्ठ पत्रकारांचा, विश्लेषकांचा अंदाज आहे. तर केरळमध्ये वीस ज्या जागा आहेत पैकी बारा सी सी पी एम आणि आठ काँग्रेस यांना या जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, काँग्रेस आणि सी पी एम हे निवडणुकांच्या नंतर सरकार स्थापनेवेळेस इंडिया आघाडीमध्ये एकत्रित येऊ शकतात असा देखील अंदाज काही विश्लेषकांच्याकडनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढचं एक अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे जे भाजपच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे, ते राज्य आहे राजस्थान. राजस्थानमध्ये एकूण पंचवीस जागा आहेत, तर पंचवीस जागांपैकी बी जे पीला राजस्थानमधनं सतरा लोकसभेच्या जागा जिंकण्यात यश येऊ शकतं, तर काँग्रेसला आठ जागा जिंकता येऊ शकतात असा अंदाज बांधला जातोय. राजस्थान हे भाजपसाठीचं अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, त्याचबरोबर गुजरात आणि उत्तर प्रदेश या हिंदी भाषिक राज्यांमधनं भाजपला जो प्रचंड मोठा प्रतिसाद गेल्या दोन निवडणुकांमध्ये मिळालेला आहे, त्या प्रतिसादाच्या जोरावरतीच नरेंद्र मोदी हे केंद्रामध्ये पंतप्रधानपदी विराजमान झालेले आहेत. तर पुन्हा एकदा या तीन तीन चार राज्यांनी मिळून भाजपवरती विश्वास ठेवला तर निश्चितच हे चित्र खूप वेगळ्या पद्धतीनं बदलू शकतं आणि भाजप पुन्हा एकदा सत्तेत निश्चितच येऊ शकतो. परंतु आता जे छोटे छोटे जे राज्य आहेत त्या छोट्या छोट्या राज्यांमधनं काँग्रेसला जो प्रतिसाद बघायला मिळतोय तो प्रतिसाद अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे काँग्रेस देखील रेसमध्ये येण्याचे चान्सेस भरपूर वाढलेले आहेत. तर मंडळी, पुढील राज्य आहे कर्नाटक. कर्नाटकमधनं अठ्ठावीस लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी जे डी एस यांना दोन जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्र पक्ष या ठिकाणी आहेत तर त्यांना अठरा जागा मिळू शकतात असा काही ज्येष्ठ पत्रकारांच्या आणि विश्लेषकांचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर भाजपला आठ जागा मिळू शकतात असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील राज्य आहे महाराष्ट्र. अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागांपैकी केवळ आठ जागा बीजेपीला मिळू शकतात असं या धक्कादायक अंदाजामधनं व्यक्त केलं जात आहे. तर निश्चितच ही आकडेवारी आम्हालाही मान्य नाही आहे. आठच फक्त जागा भाजपला मिळतील असं तर होणारच नाही. अठ्ठेचाळीस पैकी किमान फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चान्सेस दोनही गटांचे आहेत. त्यामुळे इथे आमच्याकडनं हा अंदाज कदाचित चुकतोय असं निश्चितच आपण म्हणू शकू. तर अठ्ठेचाळीस पैकी आपण या ठिकाणी साधारणतः पंचवीस ते तीसच्या दरम्यान भाजपला जागा जातील, तर वीस ते चोवीसच्या दरम्यान ह्या इंडिया आघाडीला जागा जाऊ शकतात असा अंदाज आपण व्यक्त करतोय. परंतु ज्येष्ठ पत्रकारांचा अंदाज भाजपला आठ आणि इंडिया आघाडीला चाळीस जागा जातील असा सांगण्यात येतोय. तर मंडळी, ही काही महत्त्वाची राज्य आहेत ज्या राज्यांमधनं हा अंदाज आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आणखी देखील काही भरपूर राज्य आपली बाकी आहेत, तर त्या राज्यांचा देखील आपण विचार पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून करू असं आपण सांगतो आहोत आणि पुढच्या भागामध्ये आपण वेगळे जे राज्य आहेत जे आता या भागामध्ये राहिलेले आहेत त्या राज्यांचा विचार निश्चितच पुढच्या टर्मला पुढच्या व्हिडिओमधनं आपण करूयात. तर बघूयात कशा पद्धतीचं समीकरण या ठिकाणी राहू शकतं. उत्तर प्रदेशात पंचेचाळीस जागा बीजेपीला मिळू शकतात, तर जुन्या जागांपैकी वीस जागांचं नुकसान त्यांना या ठिकाणी बघायला मिळू शकतं. बंगालमधनं सात जागा मिळू शकतात, तर साधारणतः दहा जागांचं नुकसान बघायला मिळू शकतं. कर्नाटकमधनं आठ जागा मिळतात, तर पंधरा जागांचं नुकसान बघायला मिळू शकतं. दिल्लीमधनं एकही जागा मिळणार नाही आहे, त्यामुळे सात जागांचं नुकसान या ठिकाणी आहे. राजस्थानमधनं सतरा जागा आहेत, त्यापैकी आठ जागांचं नुकसान बघायला मिळू शकतं. तर हरियाणामधनं दोन जागा आहेत आणि आठ जागांचं नुकसान भाजपला बघायला मिळू शकतं. पंजाबमधनं चारही जागांचं नुकसान भाजपला बघायला मिळू शकतं. तर महाराष्ट्रामध्ये आठ जागा कमी होतील आणि वीस जागांचं नुकसान भाजपला होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, टोटल इंडिया आघाडी ही तीनशे जागांपर्यंत पोहोचू शकते असा काही ज्येष्ठ पत्रकारांचा अंदाज आहे. तर टोटल भाजपला एकशे नव्वद जागा मिळू शकतात. तर N N D A N D A जो घटक पक्ष आहे, एन डी एमध्ये जे घटक पक्ष आहेत त्यांचे मित्रपक्ष जे आहेत भाजपचे, त्यांना दोनशे वीस जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. निश्चितच यामध्ये वाढ होऊ शकते, तीनशे पर्यंत हा अंदाज जाऊ शकतो असं आपण या क्षणाला आता सांगू शकू, म्हणू शकू. तर टोटल काँग्रेसला एकशे दहा आणि इंडिया आघाडीला तीनशे जागा मिळू शकतात. म्हणजे एकट्या काँग्रेसने जर मागच्या वेळेस छप्पन सत्तावन्न जागांच्या ऐवजी जर शंभर एकशे दहाच्या पुढे मजल मारली तर त्यांचे जे मित्रपक्ष आहेत, प्रादेशिक पक्षांना इंडिया आघाडीने बऱ्यापैकी सोबत घेतलेलं आहे. त्यामुळे इंडिया आघाडी ही कायम राहिली आणि इंडिया आघाडीमध्ये प्रादेशिक पक्षांच्या जागा जर वाढल्या तर या इंडिया अलायन्सचा तीनशे जागांपर्यंतचा टप्पा हा पूर्ण होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, हा केवळ अंदाज आहे, अंदाज म्हणून आपण गृहीत धरावा. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया देखील तुम्ही अवश्य नोंद करा. महाराष्ट्राच्या अंदाजाबद्दल काय वाटतंय हे देखील आवर्जून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.